Pune शहरातील कुख्यात गुंड निलेश घायवळ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. दहा दिवसांपूर्वी कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणात घायवळसह दहा जणांवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी Maharashtra संघटित गुन्हेगारी विरोधी कायद्यानुसार मकोका कारवाई केली आहे. पोलीस ठाण्यापासून अवघ्या काहीशे मीटर अंतरावर झालेल्या या धाडसी गुन्ह्यामुळे पोलिसांची मोठी बदनामी झाली होती. दरम्यान तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुख्य आरोपी निलेश घायवळ सध्या लंडनला पळून गेला असल्याचं पोलीस तपासातून स्पष्ट झालंय. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली असून तो भारतात परतताच त्याला अटक केली जाणार आहे. पोलिसांनी आज घायवळच्या कोथरूड येथील घरावर धाड टाकली. या कारवाईमध्ये दोन स्कॉर्पिओ गाड्या आणि दोन दुचाकी जप्त करण्यात आल्यात. गुन्हेगारीतून कमावलेल्या पैशातूनच घायवळने लंडनमध्ये आलिशान घर घेतल्याची आणि त्याचा मुलगा तिथल्या हायफाय शाळेमध्ये शिकत असल्याची माहितीही तपासात समोर आली आहे. त्यामुळे गुन्हेगारीतून उभारलेले साम्राज्य आता पोलिसांच्या रडारवर आले आहे. फक्त घायवळच नव्हे तर कोथरूडमधील गोळीबार प्रकरणात सहभागी असलेल्या इतर सात आरोपींच्या घरांवरही पोलिसांनी झाडाझडती घेतली. याशिवाय आरोपींना काळे कापड बांधून भर रस्त्यातून मिरवत त्यांची धिंड काढण्यात आली. या कारवाईमुळे कोथरूड परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलंय. याआधी हडपसर पोलिसांनी काही गुंडांना गुडघ्यावर रांगवत त्यांची वरात काढली होती. त्यामुळे पुण्यातील गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली आहे. आतापर्यंत मयूर गुलाब कुंबरे राऊत, चदिलकर फाटक आणि व्यास यांच्यासारख्या आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे. परंतु इतके गंभीर गुन्हे असतानाही निलेश घायवळला पासपोर्ट मिळाला कसा हा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलिसांनी मात्र स्पष्ट केलं आहे की घायवळने पासपोर्ट आपल्याकडे जमा केला नव्हता, त्यामुळे तो देशाबाहेर कसा गेला याचा तपास सुरू आहे. पुण्यातील शैक्षणिक आणि सांस्कृतिक प्रतिमा राखणाऱ्या शहरात गुंडांची अशी दादागिरी पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. पण अलीकडील कारवायांमुळे पोलिसांनी पुन्हा एकदा गुंडांना धडा शिकवण्याची सुरुवात केल्याचं स्पष्ट होत आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.